कोल्हापूर नगरी ही कलेचं माहेरघर म्हणून जगभरामध्ये ओळखलं जातं आणि इथल्या असणाऱ्या भूमिपुत्राला त्याच्या तयार केलेल्या कलाकृतीची कदर करण्यासाठी म्हणून आणि त्याला खऱ्या अर्थानं अधिकृतरित्या जगासमोर ऑथेंटिसिटी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातनं एक महत्त्वपूर्ण पाऊल आजच्या दिवशी या ठिकाणी पडतंय जे आय मानांकन फक्त काही इन्स्टिट्यूट्सना कोल्हापूरच्या त्या ठिकाणी होतं आता ते आर्टिझन्सना मिळण्याची सवलत या निमित्तानं तयार झाली आणि एक पंचवीस लोकं आज पहिल्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी आर्टिझन्स म्हणून इन्वॉल्व त्या ठिकाणी झालेले आहेत त्यांच्या प्रॉडक्टला जे आय न या ठिकाणी इंडिकेशनमध्ये या ठिकाणी इन्वॉल्व्ह करून घेतलेलं आहे मला मनापासूनचा आनंद आहे की हे स्टेपिंग स्टोन आहे उद्याच्या काळामध्ये कोल्हापूर जिल्ह्याला आणखी प्रभावीपणे वेगवेगळ्या वेग क्षेत्रामध्ये पुढून येत असताना कोल्हापुरी साज असेल ठुशी असेल किंवा पैंजन जे आपल्याकडे या ठिकाणी केले जातात वेगवेगळ्या वेग वेग पद्धतीचे जवळपास आर्टिजन्स जे बघितले तर मला आता सांगण्यात आलं की दोन लाख आर्टिजन्स कोल्हापूर एका जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहेत माझा प्रयत्न हा आहे की अर्बन हट जे या ठिकाणी केंद्र सरकारची योजना आहे जे आज दिल्लीच्या ठिकाणी केलं जातं ह्या सगळ्या आर्टिजन्सना एकत्र करून त्यांना एक, एक युनिफॉर्म प्लॅटफॉर्म कोल्हापूरला जर उपलब्ध करण्यात आला माझी आणि कलेक्टर साहेबांची आत्ताच चर्चा झाली दोन एकर जागा त्याला दिली तर दोनशे कोटी रुपयाचा प्रोजेक्ट हा कोल्हापूरसाठी या ठिकाणी आपण तयार करू शकतो ज्याचा फायदा इथं असणाऱ्या ह्या कलाकारांनासुद्धा त्या ठिकाणी होईल आणि पर्यायानं जे लाखो भाविक कोल्हापूरला या ठिकाणी पर्यटनाच्या निमित्तानं देवाच्या दर्शनाच्या निमित्तानं येत असतात त्याला एक वेगळं दालन त्या ठिकाणी उपलब्ध होईल आणि बाजारपेठ तयार निश्चितच आज भारत देशाला भारत वर्षाला या ठिकाणी पुढं घेऊन जात असताना आपली मुळं जे आहेत जी आपली कला आहे ही आपली संस्कृती आहे ती संस्कृती जतन करण्याचे काम या ठिकाणी करतायत आणि निश्चितच त्याचा योग्य सन्मान राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या वतीनं या ठिकाणी करणं गरजेचं आहे मी सर्व या ठिकाणी असणाऱ्या आर्टिजन्सना विनंती करेन की या पिढीसनं पुढच्या पिढीपर्यंत नेताना फक्त आपल्या मुला मुलामुळांच्यापर्यंत ही कबला न ठेवता बाहेरचा परिवार याच्याशी जोडणं जाणं गरजेचं आहे आणि निश्चितच अनेक मुलांच्याकडे कौशल्य या ठिकाणी असतं त्यांना तुमच्या ट्रेनिंगची गरज आहे तुम्ही चालतं फिरत एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट हे सगळे मंडळी या ठिकाणी आहात आहेत इतर मंडळींना सुद्धा यात करून हा उद्योग वाढण्याच्या जागतिक पाठीवर नेण्याच्या दृष्टिकोनातनं सर्व पातळीवर प्रयत्न होणं गरजेचं आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा